जालन्यात मध्यरात्री पोलिसांनी पकडला कोटी रुपयाचा अवैध गुटखा. जालना तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एस.टी. सुरवसे यांना गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाली की, सिंदखेड राजा रोड ते नाव्हा मार्गे जालना जिल्ह्यात अवैध गुटखा येणार असल्याचे माहिती मिळाल्यावरून नाव्हा गावाजवळ पोलीस स्टॉपच्या मदतीने नाकाबंदी केली असता एक कंटेनर क्रमांक MH 55 AQ 2607 येत असताना दिसून आला. पोलीस स्टॉपच्या मदतीने सदरचे वाहन थांबवून विचारपूस केली असता त्यामध्ये अवैध प्रतिबंधित गुटखा असल्याचे समजले व त्या पाठोपाठ थोड्याच अंतरावर अजून एक आयशर क्रमांक MH 07 P 2837 येत असताना पोलिसांना संशय आल्याने त्यास थांबवून चेक केले असता त्यातसुद्धा प्रतिबंधित अवैध गुटखा असल्याचे समजले. त्यावरून या दोन्ही गाड्या गुटखा चेक केला असता आयशर गाडीतील अवैध गुटखा किंमत 24 लाख रुपयाचा अंदाजे गुटखा आढळून आला आहे व आयशरची किंमत 15 लाख रुपये असा एकूण 39 लाख रुपये तसेच कंटेनरमधील अवैध गुटखा 44,09,950 रुपये तर कंटेनर किंमत 60 लाख रुपये असा एकूण 68,18,950 रुपये किमतीचा गुटखा व दोन्ही वाहनाची किंमत व गुटखा मिळून असा एकूण 1,43,18,950 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे जालना पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. यामध्ये सतीश प्रकाशलाल जयस्वाल राहणार गवळीपुरा जालना, उमेश प्रकाशलाल जयस्वाल राहणार गवळीपुरा जालना, समीर सय्यद युनुस राहणार गांधीनगर जालना, महबूब खाजा शेख राहणार गांधीनगर जालना, अमोल हरिभाऊ भुईटे राहणार सम्यनगर चंदनझिरा जालना, परमेश्वर कारभारी घुले राहणार वखारी तालुका जिल्हा जालना, निलेश मधुकर जाधव राहणार देऊळगाव राजा बुलढाणा यांच्यावर तालुका पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली MT Suravase, police निरीक्षक पोलीस स्टेशन तालुका जालना व किशोर वनवे पोलीस उपनिरीक्षक, दिगंबर पवार पोलीस उपनिरीक्षक, police head constable Ramrao Chapalkar, Ram Shinde, police Naik Vishnu Korde, police constable Laxman Shinde, Sunil Gange, Vinod Majalkar, Vikas Kamble, Sominath Gadekar, चालक विनोद कुडे या कर्मचाऱ्यांनी केली आहे. पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईबद्दल जालना पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.